रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निवडणूक आयोगाचा गलथान कारभार, आयुक्त निवासस्थानी एकशे पन्नास बोगस मतदारांची नोंदणी. नवी मुंबईत निवडणूक आयोगाचा गलथान कारभार मनसेने चव्हाट्यावर आणला आहे. नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांच्या निवासस्थानी एकशे पन्नास बोगस मतदारांची नाव आढळून आली आहेत.
आयुक्त निवास या पत्त्यावर ही सर्व एकशे पन्नास नावं मतदार यादीत समाविष्ट करण्यात आली असून मनसेने आयुक्त निवासस्थानी जात या नावांची शहानिशा केली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांचा हा अजब गजब प्रकार असून मतदार यादींचे शुद्धीकरण झाल्याशिवाय निवडणुका होऊ नयेत, अशी मागणी मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी केली.